Pune शहराला गणेश उत्सवाची मोठी परंपरा लाभलेली आहे. देशभरातून अर्थात MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यातून लोक हे गणेश उत्सवाचा आनंद घेण्यासाठी पुण्यात येत असतात आणि त्याच अनुषंगानं गणपती बाप्पाला उद्या निरोप देण्याची वेळ आहे. आणि त्याच अनुषंगानं पाहिलं तर पुण्यातील लक्ष्मी रोड असेल, कुमठेकर रोड असेल, टिळक रोड असेल, हे उद्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे आपल्याला पोलीस बंदोबस्त सुद्धा या रस्त्यावरती तैनात केला जाणार आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, गणेश विसर्जन मिरवणूक ही सुरळीत पार पडावी, मोठ्या आनंदात जल्लोषात पार पडावी या अनुषंगाने मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा या तिन्ही रस्त्यांवरती आणि अर्थात पुणे शहरामध्ये मोठ्या संख्येने जो आहे तो बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणची रस्त्यावरती अर्थात लक्ष्मी रोड असेल, कुमठेकर रोड असेल किंवा टिळक रोड असेल, या ठिकाणी असणारी वाहतूक जी आहे पर्यायी मार्गाने जी आहे ती वळवण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे सी सी टी व्ही असतील, त्याचबरोबर ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून जे आहे या ठिकाणच्या व्यवस्थेवरती पोलिसांकडून लक्षसुद्धा ठेवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पर्यायी वाहतूक वाहतुकीमुळे कशाही पद्धतीची हेंडसाळ होऊ नये यासाठी जे आहे पर्यायी व्यवस्था सुद्धा या ठिकाणी जी आहे ती करण्यात येणार आहे. जर आपण पाहतोय, मी आता पुण्यातील कुमठेकर रोड या ठिकाणी आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे आहे ते स्टॉल लावण्यात आलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यासुद्धा पार्क करण्यात आलेल्या आहेत. त्या सर्वच गाड्या आणि स्टॉल आता हटवण्यात येत आहेत आणि पोलिसांच्या वतीने या ठिकाणचे रस्ते जे आहेत आता बंद करण्यात येत आहेत. आणि त्याचबरोबर उद्या मोठ्या जल्लोषामध्ये जर पाहिलं तर पहिल्यांदा मानाचे जे पाच गणपती आहेत, कसबा गणपती असेल, त्याचबरोबर गुरुजी तालीम गणपती असेल, तुळशीबाग गणपती असेल, केसरीवाडा गणपती असेल, या पाचही गणपती जे आहेत त्यांचं विसर्जन मिरवणूक मोठ्या थाटामाटात निघ असते निघत असते. लेझिम असेल, ढोल ताशाच्या गजरावरती ही मिरवणूक निघत असते. मोठ्या संख्येने भाविक या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. आणि त्याच अनुषंगानं आता जर पाहिलं तर या मिरवणुकीला उद्या सकाळीच सुरुवात होणार आहे. आणि त्याच अनुषंगानं पाहतोय की आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जे आहेत व्यवस्था करण्यात येते आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जर पाहिलं तर आता शॉपिंगसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविकांची गर्दी या ठिकाणी कुमठेकर रोडवरती आपल्याला पाहायला मिळते आहे. उद्या जर पाहिलं तर याच रस्त्यानी जे आहेत मानाच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक निघाल्याच्या नंतर पाहिलं तर छोटी मोठी जी गणेश मंडळ आहेत त्यांच्या गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक जी आहे ते याच मार्गाने निघते. आता आपण पाहतो की पोलीस सुद्धा या ठिकाणच्या बंदोबस्ताचा या ठिकाणी जे आहे ते पोलीस आढावा घेत आहेत आणि त्याचबरोबर काही रस्ते जे आहेत ते वाहतुकीसाठी बंद केले जाणार आहेत आणि पर्यायी वाहतूक व्यवस्था या ठिकाणी केली जाणार आहे. आता आपण पाहतोय की या ठिकाणी जे लाकडी बांबू आहेत ते लाकडी बांबू ह्या ज्या आहेत टेम्पोमध्ये भरून वेगवेगळ्या ठिकाणी नेली जाणार आहेत. त्या ठिकाणचे रस्ते जे आहेत ते बंद केले जाणार आहेत, कारण त्या ठिकाणी पाहतोय की उद्या पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भक्तांची गर्दी होत असते. त्यामुळे कशीही भक्तांना कशाही पद्धतीची अडचण येऊ नये, विसर्जन मिरवणुकीमध्ये कशाही पद्धतीची अडचण येऊ यासाठी जे आहे या ठिकाणी बंदोबस्त के केला जातोय. त्याबरोबर वाहतुकीसाठी जे आहे ते रस्ते जे आहेत, मुख्य जे रस्ते आहेत ज्या ठिकाणावरून विसर्जन मिरवणूक जाते ते रस्ते आता बंद करण्यात येत आहेत आणि त्याच अनुषंगानं वाहतूक सुरळीत असावी यासाठी इतर पर्यायी रस्ते जे आहेत ते पोलिसांच्या वतीने जे वाहतूक पोलिसांच्या वतीने जे आहे ते खुले करून देण्यात आलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे उद्या जल्लोषामध्ये विसर्जन मिरवणूक जी आहे ती निघणार आहे. आता आपण पाहतोय मोठी गर्दी आहे. सर्वत्र जर पाहिलं तर सगळीकडे जे आहेत ते बॅरिकेड्स वगैरे लावून रस्ते सुद्धा बंद करण्यात येत आहेत आणि याच ठिकाणी लेझिम असेल, ढोल ताशा असेल, त्याच्या गजरावरती जे आहेत उद्या गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक निघणार आहे. दहा दिवस गणपती बाप्पाची मनोभावे सेवा केल्याच्या नंतर विसर्जन मिरवणुकीला उद्या जी आहे ती सुरुवात होणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.